Welcome back to my channel. आज मी तुम्हाला साधी सिंपल गावरान पद्धतीमध्ये एकदम मटणालाही भा पाठीमागे टाकणारी अशी भोपळ्याची भाजी सांगणार आहे. न ग्रेव्हीचा वापर करता, म्हणजे न टमॅटो आणि कांद्याच्या ग्रेव्हीचा वापर करता. तर प सर्वप्रथम आपण वाटणाची तयारी करू. लसूण, मिरची, आलं, कोथिंबीर ह्याचं वाटण वाटून घेऊया. मग भोपळा स्वच्छ धुवून त्याची सालं काढून तो खिसून घेऊन त्याचं पाणी सगळं नितळून घेऊया. नितळून घेतलेल्या पाण्यामध्ये आपण अर्धी वाटी, अर्धी वाटीपेक्षा थोडं जास्त बेसन लागेल आपल्याला, ते बेसन मिक्स करून घेऊया. मग त्याच्यामध्ये आलं लसणाची आपण जी पेस्ट केली ती ती पेस्ट टाकून घेऊया. ती पेस्ट टाकल्यानंतर ना त्याच्यामध्ये थोडीशी हळद, थोडंसं ओवा टाकून ते थोडं मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकूया आणि न पाणी टाकता मिक्स करून घेऊया, कारण की भोपळ्याला खूप पाणी सुटतं, त्याच्यामुळे त्याच्यात पाणी टाकायची गरज नाही आहे. मग नंतर ना एका कढईमध्ये थोडं तेल तापवून घेऊया. तेल तापल्यानंतर ना छान प्रकारे तेल तापल्यानंतर ना ते आपण भ जे मिक्स केलेलं आहे भज्याचं वाटण ते आपण सोडून घेऊया. एक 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 करून सगळे आपण भजे सोडून घेऊया. भजे सोडल्यानंतर ना एकदम बारीक गॅसवरती मंद आचेवरती थोडंसं त्याला तळून घेऊया. तळल्यानंतर बघा अशा प्रकारे मस्त तळल्या जातात ते बारीक गॅसवरती. मग तळलेले भजे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मग काढून घेतल्यानंतर ना सगळे भजी व्यवस्थितपणे काढून घेतल्यानंतर ना आपण त्याचं तेल व्यवस्थितपणे निथळून घेऊया. मग त्या प्लेटीमध्ये काढल्यानंतर ना आपण आता वाटण्याची तयारी करूया भाजीच्या. तर वल्लं खोबरं, परत टमॅटो, परत हरभऱ्याची डाळ, आलं, कोथिंबीर, लसूण, कांदा, दोन कांदे छान व्यवस्थितपणे चिरून घेऊया. मग त्याच कढईमध्ये थोडं तेल तापून घेऊया आणि ते जे आपण वाटण जे केलेलं तयार आहे तर ते सर्वप्रथम पहिला कांदा टाकून घेऊया. मग आपण बाकीचं सगळं खोबरं, लसूण, आलं हे टाकून ते छानपैकी परतून दिल्यानंतर त्याच्यामध्ये चणा डाळ टाकून देऊया. ती छानपैकी परतून देऊया. मग ती टाकल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं गार होऊन देऊया. मग गार झालेल्या व्हेज वाटणामध्ये आपण कोथिंबीर टाकून बारीकपणे वाटून देऊया. मग नंतर ना <clears throat> त्याच तेल तेल तापून घेऊया. तेल तापल्यानंतर ना त्याच्यामध्ये घरगुती मसाला, मिरची पावडर, धनेपूड, गरम मसाला, हळद टाकून तेलामध्ये टाकून छानपैकी परतून देऊया. परतल्यानंतर ना त्याच्यामध्ये आपण जे वाटण वाटलेलं होतं ते वाटण छानपैकी टाकून देऊया. आणि टाकल्यानंतर ना ते व्यवस्थितपणे ना त्याला तेल सुटोस्तोपर्यंत एक मिक्स होतोपर्यंत मसाल्यामध्ये छानपैकी परतून देऊया. परतल्यानंतर ना <clears throat> त्याला एक दोन ते तीन मिनटं आहे ना बारीक गॅसवरती आहे ना वाफून द्या, म्हणजे जेणेकरून त्याला तेल पण सुटल आणि आहे ना जे मसाले आहेत ना त्या मसाल्यांचा सगळं सगळी चव पण उठेल. बघू शकता ना तुम्ही किती छान तेल सुटलेलं आहे. मग परत एक दोन मिनटं आपण अजून वाफून देऊया. मग वाफल्यानंतर ना <clears throat> ज्या भांड्यात आपण वाटण वाटलं होतं त्याच भांड्यात आपण पाणी पाणी टाकूया आणि त्या त्याच भांड्याच्या आकाराने मी दोनदा त्याच भांड्याच्या आकाराने मी दोनदा पाणी टाकलं, म्हणजे मला दोन दोन भांडं लागलं पाणी. तुमच्या म्हणजे तुम्हाला जसं लागेल त्यानुसार तुम्ही पाणी टाका. तुम्हाला कसं थिक भाजी हवी आहे का तुम्हाला पातळ हवी आहे असं तु तुमच्या पद्धतीने तुम्ही टाका. मला जास्त पातळ पण नव्हती पाहिजे आणि जास्त घट्ट पण नव्हती पाहिजे, मीडियम पाहिजे होते. म्हणून मी ते मिक्सरचं दोनदा छोटं दोनदा भांडं त्या भांड्याने पाणी टाकलं आहे. मग नंतर ना त्याच्यामध्ये ते हलवून घेऊन मिक्स करून घ्या. मग मिक्स केल्यानंतर ना त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाका. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर ना ते पाच ते दहा मिनटं पाच पाचच मिनटं उकळी येऊ येऊ द्या बारीक गॅसवरती. पण बारीक गॅस करून ठेवा, जेणेकरून त्याला आहे ना तेल आणि त्याची जी म्हणजे जो चमचमीतपणा आहे ना तो भाजीला व्यवस्थितपणे येईल. तर अशी तरी म्हणतो का आपण ती साईडने येईल. फुल गॅस केला ना तर तरी आहे ना शक्यतो निघून जाते भाजीची, त्याच्यामुळं मंद गॅसवरती ठेवलं. तर बघा तुम्ही साईडने कशी तेल सुटलेलं आहे भाजीला व्यवस्थितपणे. आपण हळूहळू करून सगळे भजी एक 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 करून सगळे भजी आपण त्याच्यामध्ये सोडून देऊया. मग सगळे भजी सोडून दिल्यानंतर ना परत एक पाच मिनटं बारीक गॅसवरती त्या भाजीला ठेवूया, जेणेकरून भाजीमध्ये जो मसाला आहे, जी भाजीची भाजीची चव आहे सगळी ती त्या भज्यांमध्ये जाईल आणि भज्यांची पण जी चव आहे ती भाजीमध्ये उतरेल. अशा प्रकारे मस्त बघा भोपळ्याची भाजी झालेली आहे. मी तुम्हाला गॅरंटेड सांगते की इतकी भाजी आवडेल तुम्हाला की तुम्ही एकच्या एक पोळी खायच्या ऐवजी दोन पोळी नक्की एक्स्ट्राची खाणार. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.